चाल पाय लवकर ऑटो भेटला पाहिजे मले. आ ऑटोही नाही भेटत वेळेवर. आ अर्धा एक घंटाच्या पहिलेच जाऊन उभं राहा लागते. हा बसही लय लेट आहे. चल पटपट जातो.
अय राणे, अय राणे.
कोण आहे? आवाज देऊन राहिला मला. श्याम सारखा आवाज येऊन राहिला. श्याम तर इकडं समोर दिसत नाही, माहित नाही इकडं कुठं आहे तर. अरे इकडून येऊन राहिला का? हा, मागून आवाज देऊन राहिला मध्ये. तरी तर म्हटलं समोर तर दिसून नाही राहिला बा. काय म्हणतो रे श्याम, काय म्हणतो, कुठं चालला तू?
थांब ना वा, एवढं घाई घाई कुठे चालली हो बॅग घेऊन? कॉलेजमध्ये चालली का हो राणे? हा थांब ना थोडंसं, मी किती वेळचा आवाज देऊन राहिलो हो तुले.
मला उशीर होऊन राहिला ना रे, मग ऑटोही सापडत नाही लवकर ना काही नाही. जाऊ दे मले. ते काय आहे बाप्पा, त्याजवळ गाडी आहे, माझ्याजवळ काही गाडी आहे का?
थांब थोडीशी, 2 मिनिटं थांब. अहो म्हटलं मी तिकडंच चाललो, चाल माझ्यासोबत. काय नाही, एक घंटा न दीड घंटा थांबा लागते तुले. चाल बस माझ्या गाडीवर, बस ये चाल.
तू नेऊन देतो काय मले? मा कॉलेज पर्यंत नेऊन देतो?
हो चाल ना, चाल, मी तिकडंच चाललो, मला काम आहे तिकडं. चाल, मी तुला नेऊन देतो, बस.
बरं ठीक आहे मग, चाल चाल.
बस ना पटकन, बस ना, वेळ होऊन राहिला, बस.
बसतो ना रे, बसून राहिली ना, भल्लाच घाई करतो बा तू.
का हो राणे, तू लग्न गिग्न नाही करणार का मग आता? हा लग्न गिग्न नाही करत, कॉलेजच करतो तू, शिक्षणच करतो का मग आता? लग्न गिग्न काही करा नाही लागन का? झाली का तुझी सोडचिठ्ठी?
नाही रे, सध्या लग्नाचा विचार नाही आहे मायावाला. आणि सोडचिठ्ठी आता होईनच माईवाली. आता झालं हे वाले, एवढी हिअरिंग झाली म्हणजे झालं सगळं काही. आणि सगळं काही आता नीलच होणार आहे. झालं, वकील म्हणे होणार म्हणे माई सोडचिठ्ठी आता. आता नीलच झाली मी.
आता तरी चांगल्या पोरासोबत लग्न करतो. हा आता तरी चांगला पोरगा पाहिजे. गरीब असला तर चालन, पण कमसे कम मनानं चांगला असला पाहिजे, असा पोरगा पाहिजे.
माया हातात आहे का रे पायनं नाही पायनं? हा माया हातात आहे का रे? मला तर लव्ह मॅरेज पहिलेच माया घरी स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे. माया बाबातले तर बिलकुलच पटत नाही लव्ह मॅरेज. माय बाबा करूही देणार नाही मले.
करू द्या, चांगला पोरगा असला तर काय होते? गावातला एखादी चांगला पाहायचा. आता इले नाही एक चान्स म्हणूनच पाहतो. मस्त गावातला असला आणि तो जर चांगला असला तर काय होते हो राणे?
गावातला? गावात कोणते असे पोरं आहे रे आपले? आ शिकले नाही न काही नाही, 10वी न 12वी, आणि कोणते काम करते?
हे पाय, ते असंच आहे. हा तुम्हाला शिक्षण पोरीले ना शिकलेलेच पोरं पाहिजे. आणि मग काय ते धड राहतही नाही, दारुडे राहते. हा असेच पोरं पाहिजे तुम्हाला. मा शिक्षण शिक्षण करतो. आणि जे लोक शिकलेले नाही, जे पोरं शिकलेले नाही, ते काही कामाचे राहत नाही का? कामं नाही करत का? आता आम्ही पाय, सूरज एवढा शिकलेला नाही तरी एवढा मोठा ठेकेदार आहे. मी त्याच्याकडे काम करतो. हा तर मी बी पैसे कमावतो. आम्ही काही शिकलेलो नाही आपण, आम्ही काही कामं करत नाही का? मग बायकाला पोसू शकत नाही?
<laughs> नाही रे, तसं नाही म्हणलं मी ना. तुले तुले काऊन एवढी गोष्ट लागली रे? हा हो रे श्यामा, तुले एवढी गोष्ट काऊन लागली? ते गिय तर नाही आहे मायावर मन नाही तर? हा प्रेम गिम आहे का ते मायावर? हो रे हा श्याम्या? <laughs>
अहो तुले तसं नाही म्हणलं मी ना. मी काय म्हणत आहे का बा, आता एखादी चांगला पोरगा पाहायचा बा, म्हणजे असा थोडासा पैसा असल्यानं गरीब असला तरी चालते, पण कसं शेवटपर्यंत साथ, कोणता त्रास नसला पाहिजे त्याचा. आता त्या नवऱ्याचा पहिले तुला किती त्रास आहे, होता का नाही? मग तो पैसा पैसा आणि शिकलेला शिकलेला काय करतं? अगर एखादी चांगला पोरगा भेटत असेल, थोडासा गरीबही असेल तर काय होते, असं म्हणत आहे मी.
आता पाहू ना, आता माझ्या बाबाच्या हाती आहे. आता सध्या तर मी ना कॉलेजमध्ये नाव टाकलं आपण. मला ना काही खरंच सांग का श्याम्या, मला एवढं समजतही नाही रे, थोडंफार समजून राहिलं, पण माया ना दिमाग चालतच नाही. माझ्या डोक्यातनं नुसते तेच तेच गोष्टी राहते. एवढ्या मोठ्या याच्यातून निघाली मी आता. खरंच एका दमान जाते का रे डोक्यातून, तू सांग बरं श्याम्या.
आई जा, माझ्यासोबत लग्न करतो का राणे तू? हा हो, अय राणे, <laughs> माझ्यासोबत लग्न करतो? मजाक मजाक मध्ये इथे विचारूनच पाहतो काय म्हणते काय नाही.
<laughs> काही आहे श्याम्या, तू खरंच तू लय मजाक करतो पण आहे ना. आ लयच मजाक करतो, लयच मजाक आहे. कधी कधी ना एवढा मजाक करतो का खरंच ते मजाक कधी कधी सिरियसच वाटते मला. आ सिरियस तर नाही म्हणून राहिलं नाही तर तू?
काय बा आता तुला काय वाटते? तर सिरियस वाटत असन तर सिरियस, मजाक वाटत असन तर मजाक.
अरे श्याम्या, मला तुले खरं सांग का, आता मला विश्वासच नाही आहे, कोणत्याच माणसावर विश्वास नाही आहे मला. मग मला माणूस म्हणलं का नाही का कोणावर विश्वास होतच नाही, मला भेवच लागते. हा तुले सांगतो मी. आणि काय कोणावर विश्वास ठेवू, माझ्या मनच निघून गेलं सारा लग्नातून. तो एक मले टप्पू भेटला धडाचा न वडाचा, आणि तेव्हापासून ना मायानं साऱ्या माणसावर शकच आहे आता. अन कोणी असं वाटते का चांगलाच निघणार नाही. आ आणि काय तू गावातली ना बाहेर गावाचं सांगतो. मला शिक्षणात म्हटलं तर आता शिक्षण तरी करावं, तर त्याच्यातही मन लागून नाही राहिलं. काय करावं मला ठोक मी आता समजून नाही राहिलं आता. तरी पण मी का नाही अभ्यासात मन लावायचं कोशिश करून राहिली मी. आ आता बाबा म्हणते मायवाले का बा तुले शिकूशा वाटलं तर शिक, पण ते मन लागलं पाहिजे म्हणून मी तुले कॉलेजमध्ये टाकलं म्हणे, म्हणते टाकलं म्हणते बाबा. हां आईले म्हणत होते बाबा असे. हां पण मी म्हटलं टाकलं तर टाकलं बा, आता शिक्षणच करतो, पण शिक्षणातही मला नाही मन लावून करावं लागेल तेव्हा होईल.
कसा पोरगा पाहिजे राणे? हा कसा पाहिजे तुला पोरगा? म्हणजे कसं तुझी चॉईस तर असेल ना काही नाही काही?
माई चॉईस तशीच आहे रे, साधी सिंपल पहिलेपासूनच आहे. मले ना एवढंही काही पैसे आदल्याचं एवढंही काही हे नाही आहे रे मायवालं. हा मोठे लोकच असला पाहिजे काही नाही, फक्त दोन वेळचं जेवण चांगलं आणि चांगला वागला पाहिजे आणि चांगलं आणि इज्जत केली पाहिजे बायकोची मेन म्हणजे ना. चार चौघामध्ये अशी इज्जत उतरून ठेवली नाही पाहिजे, त्याला त्याची बायकोची इज्जत समजली पाहिजे, असं पोरगं पाहिजे मला. हा भले लागेच एक भाकर खायची तर अर्धी दिली तरी चालन, पण कसं अभिमानाची पाहिजे मला, स्वतःच्या भरोशावरची पाहिजे, मायबापाच्या भरोशावर. आणि ते माय पहिला नवरा तसाच होता ना, मग कोणतंच काम नाही करेन, आताही नाही करत तो. मी मला नाही वाटत त्याचं त्याला कोणती पोरगी त्याच्याजवळ टिकणार म्हणून.
ते जाऊ दे, तुया सांग आता. ते तुझ्या पहिल्या नवऱ्याचं सोडून देत जा गोष्ट, त्याचीच नको घेऊन बसत जाऊ.
चाल बरं तू लवकर लवकर, तुला बोर करतं बा, चाल. काही ना काही काय विचारू राहिला एवढा तू, काय माहित.
बयाड पोट्टीच आहे ही वाली, खरंच बयाड आहे पोट्टी.
जीवा, साडी आवडली का हो तुले? हा, मा पसंतीनं होय ना, मस्त दिसून राहिली, पण तुला आवडो का नाही आवडो बाई, मला खरंच लय चांगली वाटू राहिली त्या अंगावर. हा, खूपच मस्त दिसून राहिली हो त्या अंगावर हे साडी. मला वाटलं चांगली दिसत नाही दिसत, तू गोरी आहे ना, तर त्या अंगावर कोणताही रंग चांगला दिसते. आणि तू काय काळी आहे का हो? तू बी तर गोरीच आहे मस्त. आणि गोरी असली ना तरी पण काळी असलं ना, सावळंही असलं माणूस ना, तर नाका डोईले चरचर असलं तर चांगलं दिसते. असं काही नाही काळ्याचं आणि गोऱ्याचं, पण मलाही आवडलीत नाही हे साडीत. आ तुन मला काल तुन घेतली का नाही, तर मला पहिले असं वाटलं चांगली नाही दिसन, पण नाही, खरंच मला आवडली. मी न पाहिली ना आता आरशात, तर खूपच सुंदर दिसून राहिली साडी. लय मस्त आहे ही साडी, मला आवडली. जाऊ दे बाई, तुला आवडली ना, बस झालं तर मग. तुला आवडली ना. आणि ज्योतीनं चांगली घेतली हो साडी तुले, मस्त घेतली. आणि त्या पोरीला फराकही घेतला. पोरगी कुठं आहे हो ती वाली? अहो आई, ते गाडीत जाऊन बसली बी, कैचीच कैचीच जाऊन बसली. बापाच्या घरी जायचं आहे म्हणलं न तिले, गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे, तर पहिलेच जाऊन बसली ते. अमाय बाई, हो का हो? काजी, बाशीले तुम्ही पैसे नाही दिले का जी? जतीन खावले द्या लागत होते तिले काही जवळ. पाहिले हो, पैशा गिशाचा लाड नको लावू लहान लेकराला, बिलकुल नाही द्यायचे. नाही रे दादा, देऊ नको रे दादा, बिलकुल नको देऊ तिले. शिकन मग पैसे मागायचं कोणाले बी.
दिले तिले 200 रुपये जीवा, पहिलेच दिले आणि घेतले बी तिनं. काय म्हणतो तू? हा, तसेच मागन म्हणून घेतले तिनं आणि गाडीतही जाऊन बसली मग. आणि जीवा, तुले सांगतो मी आता, माय कान खोलून ऐक, अगर तरास दिला ना जवळ ना, तर फोन करतो लगेच. हा, पहिलच्या सारखी नुसती लढतच नको राहू. हा, तुले सांगतो.
नाही दादा, आता तुम्ही लोक आले ना, वहिनी न तू, तर आता मला हिम्मत आली. आता मी नाही ऐकणार आता.
काय भडकवते ना काय नाही. हा, भाऊ न बाप काय म्हणते काय माहित का, काय अजून चालू आहे त्याचं. हो आई, जीवा, आता काही ऐकायची गरज नाही हा, आणि काही सहन नको करू हा. तसं बी तू तेवाला नवरा नाही का, जवाई नाही का, मला अकड अजून गेलीच नाही त्या जवाईची. हा, अजूनही आपल्या तोऱ्यातच बोलते. हा, काय माहित काय करते ना काय नाही करत तर. बाई, तू तर सहन नाही करायचं ना, तुला सांगतो मी. हा, आता ऐकायचं नाही. पहिले तुनं लय दिवस काढले बाई, लय ऐकलं तुनं, आता नाही ऐकायचं.
<laughs> माय पोरीनं लय दिवस काढले बाई. <laughs> नाही वा, लय दिवस काढले हो माझ्या जीवानं. माय पोरगी लय समजदार आहे बाई. दुसरी पोरगी असती ना तर खरंच घरी येऊन बसली असती बाई. मायवाल्या पोरीनं लय दिवस काढले, एवढ्या कडक माणसाजवळ, एकड माणसाजवळ दिवस काढून राहिली बाई माय पोरगी. लय समजदार आहे बाई माय पोरगी. आई, रडू नको ना हो. तू रडतं तर मला रड येते. आई, नको रडू ना, आता मी सहन नाही करणार हो आई. आता मला हिम्मत आली या दोघाची. माय भाऊ आला ना जतीन दादा, तर आता लय हिम्मत आली. हा, तुम्हाला दोघाले बी हा माणूस शिकव शिकवच करे हा. आता माय भाऊ आला, वहिनी आली, माय वहिनी किती चांगली आहे. मग मला हिम्मत येते. आता नाही करणार मी सहन. आता हा माझ्यासोबत बेकार बी वागला ना तरी मी ऐकणार नाही याच्या मतानं. आई, तू टेन्शन नको घेऊ, आता मी चांगली राहील. आता टेन्शन नको घेऊ आई. हो मा, काय झालं गेलं ना तर फोन करजो मा, फोन करजो मा. गेल्यावर पोहोचली म्हणजे फोन करजो बाई. हो जीवा, तुले सांगतो मी, हा, असं जास्त ऐकायचं नाही हा. म्हणजे ऐकायला लागते म्हणा थोडंफार. हा, निवय हे नाही करायचं. मला माहित आहे तू अशी बिनफालतू काही भांडण करशील नाही, पण त्या नवराच याकडं आहे. पण आता कालच्या बोलण्यावरून असं आता नमतीनं घेतलं घेतलं, पण तरी पण अकड गेली नाही. अहो ज्योती, इगो इगो आहे मायावाल्या माणसात, जास्त इगो आहे माया माणसात, जास्त इगो आहे. मग तो इगो लवकर निघणार कसं? हा, निघत नाही. मग असं आहे. तुम्ही पाहिलं का, काल तुनं जोर दिला म्हणून रात्रभर राहिले, नाही तर राहतच नव्हते ते. विचार बरं, आईले अजूनपर्यंत राहिले का तर. माहीत आहे मला, सांगितलं आईनं. आई, तू रडू नको, नाही तर मले रड येते. आई, रडू नको तू. नाही रडत मा, नाही रडत. तू बरोबर जाजो फक्त हा. आणि काही झालं तर मला घरी गेल्याबरोबर काय करते हा माणूस, काय नाही जवाई, तर तू मला सांगजो, फोन करजो हा घरी गेल्यावर. बाई चालली बाई माई पोरगी. तू होती तर मला गमे हो जीवा, लय गमे हो मले. आ तुझी पोरगी, आ तू दिवसभर मस्त चांगलं वाटे. आता तू गेल्यावर मला लय सुनं सुनं वाटन हो जीवा. हा, मला गमे बाई. आ तू माई ननद होय म्हणून मला वाटतही नाही बिचारे, काऊन का तू मैत्रीणसारखी, मैत्री मैत्रीणच राहिलो ना आम्ही आपण आतापर्यंत. हा, आणि त्याच भावासोबत लग्न केलं तर त्यासोबत असं ननद सारखं वागायला भेटलंही नाही मला कधी. आता आली तर तुले कशी काय ननद सारखी समजू मी? आणि तू माझ्या मैत्रीणसारखीच आहे, मैत्रीणसारखीच वागतं. नाही तर कोणत्या कोणत्या नंदाला हे राहते. हा, मी ननद मी ननद करू करू लय डोक्यावर बसते बिचारी, लय हे करते. तू तर तशी आहे नाही. मग खरंच मी लय नशिबान आहे बाई. मला सासू सासरे चांगले भेटले, नवराही चांगला भेटला. आणि ननदचं आणि भावाचं तर कधी पटतच नाही जास्त करून, पण माझी ननदही चांगली आहे हो. जीवा, मला फोन करत राहत जा जो हा. काय झालं, काय नाही झालं सांगत जा जो हा. जीवा, फोन करत राहत जा जो हा. हो, मी तुला फोन करतो ज्योती. हा, करतो करतो, फोनही करतो. आणि तू दवाखान्यात जाशील ना तर मला सांग जो हा, काय म्हणे काय नाही डॉक्टर. आणि पाय बरं हा, खुशखबरी असली तर मला सांग जो हा. <laughs> माझ्याजवळून लपून नको ठेव जा, सांग जो बरं हा. पाय मग मी नाही व सांगतो ना, तुलेच सांगतो, पहिले तुलेच सांगतो.
जीवा, झालं का तुमचं बोलणं? इथंच रात्र काढायची आहे का? चालायचं नाही का घरी आता? हा, चालायचं नाही? हा, सकाळीचे आता किती 11 वाजले ना, मला ड्युटीवरही जायचं आहे जीवा. हा, चाल ना, तुला घरी सोडून देतो, मग मी ड्युटीवर जातो. चाल ना बा, झालं नाही का?
काय बाई हा माणूस, हा म्हणो कसं म्हणो बाई, हा सुधरला असं म्हणून. आई, माहीत तर पडन आता घरी गेल्यावर सांगतेस ना आपल्याला जीवा, काय होते काय नाही होत. झालं झालं जी, झालं झालं.
होय, तुम्ही जास्तच घाई करून राहिली जी. हा, लयच घाई करून जात राहिली. आता एवढे दिवस आमच्या घरी पोरगी राहिली, आम्हाला चालली ते तर बेकार वाटून नाही राहिलं का? म्हणून थोडंसं हे वेळ होऊन राहिला. हा, झालं झालं जवाई, टेन्शन नको घेऊ. झालं झालं. तुम्हाला ड्युटी पकडायची आहे ना? बरं बरं, ठीक आहे. जावं जीवा, जा. काही जास्त दूर नाही आहे, जवळच आहे. वाटलंच तर या, येऊन जायचं. असं काही नाही, महिन्यातून एखादी वेळेस यायचं इकडं, असं काही नाही. जा जीवा, बस बरं, बस बरं गाडी.
हो हो.
असं नाही मामाजी, कसं आहे, मला ड्युटी पकडा लागते. माझी ड्युटी आहे सरकारी. आता मी काही शेतकरी आहे का? तुम्ही सांगा बरं, कधी गेलो कधी नाही गेलो. तुमचं जमून जाते कधी गेलो तरी, आमचं नाही जमत ना, आम्हाला वेळेवरच जावं लागते. हा, वेळेवरच कर्मचारी होते, आम्हाला वेळेवर जावं लागते.
काय असा खोचड आहे बाई हा माणूस. हा, मारलाच त्यानं टोला. हा, म्हणते तुम्ही शेतकरी आहे हा, आणि तुम्हाला कधी गेलं चालते आणि आम्हाला नाही जमत.
होईन मागे.
कसं करावं ह्या जवयाचं? हा एकडच मोठा आहे. हा एवढ्या ह्याच्यात बोलला ना खोसाडतो. बाबा चुप राहा तुम्ही, थांबा, पाहू ना आपण त्याचं. आता तो स्वतःहून आला ना घ्यायले, नेऊन राहिला, आता पाहू तर द्या. तिला सांगितलं मी जीवाले पहिले घरात समजून सांगितलं तिला, टेन्शन नका घेऊ तुम्ही, टेन्शन घेऊच नका तुम्ही, मी हाव ना, टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा आणि मी 15 दिवसाच्या 15 दिवसात जाऊन पाच जाईन ना तिच्या घरी. हा जाऊन पाच जाईन मी. बरं बा, आता तुझ्यावर विश्वास आहे आमचा. सर्व काही हातचा घरचा कारभार तुझ्याच जवळ दिला मी आता. आता तूच पाय बा, मी काही नाही पाहत. तशी माय पोरीनं लय दिवस काढले रे जतीन, लय दिवस काढले. मग पाय बरं, त्या देखता आपण एवढं जण इथं उभा आहो, हा कसा बोलते हा वाला जवाई? हा म्हणते मी शेतकरी हाव का, कधी गेलो चालते. हा काय हाय? बोलू द्या, बोलू द्या, पाहू ना आपण हे. चाल मग ये, बस बरं बस. ते पोरगी तरी समजदार आहे त्यापेक्षा. काय बसली का नाही? हा तिथं गाडीत जाऊन नाही बसली ती. आणि तू काय गोष्टीच करून राहिली? हा जसं काय खूप दूर चालली का, पाकिस्तानमध्ये चालली का काय? हा इथंच आहे ना सिटीत. हा कधी येऊ शकते भेटायला? ये जा जी मामी मामा, मामाजी मामी ये जा भेटाले. आणि ज्योतिबाई तुम्ही ये जा. हा?
हो भाऊ, येऊ येऊ येऊ, आईले घेऊन येईन मी एखादी वेळेस. बरं ठीक आहे, जा जीवा, बस बस. ते भाऊ गाई करून राहिले, जा जा बरं, फोन गिन करजो पोहोचल्यावर. बसा मग सगळेच्या सगळे. हा चला जातो मी. हा आई, तब्येतीकडे लक्ष देजो आणि बरोबर पाहिजे हा, वहिनीसोबत जास्त हे नको करू. हा चांगली सून भेटली तुला. हा? <laughs> तिला विचार बरं, तिला विचार बरं जीवा ज्योतीला, मी कधीतरी तिच्यासोबत भांडतो का तर विचार बरं. नाही नाही, तू भांडते नाही म्हणत मी, कधी कमी जास्त होते सुनात, सासू सुनात, तर थोडं समजून घ्यायचं असं म्हणत आहे मी. बा चला. अन जतीन दादा, बाबाकडे लक्ष देजो. आणि बाबा तुम्ही आता जास्त वावरात जाणं येणं फक्त पाहासाठी की जात जा, असे कामं गिमं नका करू. आतापर्यंत लय कामं केले तुम्ही. आता हाय ना जतीन दादा, आ तर रोजदार गी लावत जा न रोजदाराकडून करून घेत जा, तुम्ही नका करू, लय कामं केले तुम्ही आतापर्यंत.
<laughs> हो रे बा हो, आता नाही करत मी, माय पोरगं आलं ना, आता नाही करत जास्त काम. हो बस बरं लवकर बस बरं जीवा, ते एक जवाई काय करून राहिली बस. हा बहीण माय बी यायचा फॅमिली ड्रामा कधी होईन रे खतम? हा चाल चाल करून राहिलो मी तर हिचं तर ये न ते न ते न ते लावते. हा हे वाली ये ना बा जीवा, चाल ना, बसत नाही का, चालत नाही का गावाला, ये ना.
आली आली, चला चला चला. बापा बापा, डायरेक्ट कॉलेजच्या अंदर पर्यंत गाडी आणून सोडून दिलं रे तू ना. हा <laughs> श्याम्या.
मग आपलं कामच तसं आहे, आपलं कामच तसं आहे, डायरेक्ट दिलं सोडून बाई तुले. हा
जाय मग आता तू, मी जातो कॉलेजच्या अंदर, नाही तर अजून कोणी पाहिलं गेलं ना तिचे हे मोठे आहे, काही समजते बयाडासारखे.
समजू दे ना, समजलं तर चांगली गोष्ट आहे, समजलं तर. हा कर मग माझ्यासोबत लग्न राणे. <laughs>
तू काय शपथ गिपथ घेतली का रे श्याम्या, आज मजाकच करायची बा म्हणून? लयच मजाक करून राहिला आज. जा बरं तू पटकन आता जा, मला कॉलेजमध्ये अंदर जायचं आहे, जा बरं.
तिला अजूनही समजून नाही राहिलं माया मनातलं. चाल चहा बहीण तर नंतर सांगेन. हा एवढं क्लिअर बोलून नाही समजून राहिली, हिला अजून क्लिअर किती बोलावं बापा. हा या पोट्टीसोबत.
तर आवडते मला हे राणी म्हणून. आपण हिचा बापही देन का नाही देन आपल्याला काय माहिती, देऊ शकते, काय सांगता येते, देऊ शकते. आता पहिले एवढा मोठे लोक पाहिला तो चांगला निघाला नाही, बेकार निघाला तर आपला नंबर लागू शकते. पाहतो कसं होते तर काय होते तर पहिले इथे तर पटवा लागत, नाही तर कोणी पटून घेऊन जाईल. तरी बी माय नशीब मोठं बेकार आहे पहिलेपासूनच. चाल मग जा तुम्ही आणि जा, आणि तू कॉलेजमध्ये जा, मी जातो मग जा. अजून कोणी पाहिलं गेलं तर त्या सरनं गिनं बोंबलं मग तुला जा.
बोंबलत गिमलत नाही, त्या सर लोकायले काही घेणदेण नसते, असं काही नसते. हा जा, पण तुले वेळ होऊन राहिला असेल ना, जा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
चला मी कॉलेजच्या अंदर जातो. अजून पोरी आल्याही नाही वाटते. आज लय लवकर आली का मी? श्यामान लय लवकर सोडून दिलं वाटते मला. हे तिथं दिसून राहिले बाई पोरी, चाल तिथं तरी जातो. अमाय सर, सर, सर एवढ्या रागात काऊन आहे? काय झालं बाप्पा? हा काल मी बोलली नाही, ह्या सरनं थांबवायला लावलं होतं, थांबली नाही म्हणून होय का? काय झालं का आता? काय म्हणते सर? सर, कालच्यासाठी सॉरी सर, मी थांबलीच नाही. तुम्ही म्हणलं होतं मला थांबा, पण मी थांबली नाही. मला ना घरी काम होतं लवकर, मला का नाही सामान घेऊन जायचं होतं, आईनं लवकर बोलावलं होतं म्हणून मी थांबली नाही सर. बोला ना सर, बोला ना, काय सांगत होते तुम्ही? मला बोलायचं होतं तुम्हाला, बोला ना सर.
नाही बोलायचं आहे मला तुझ्यासोबत काहीच, आता काहीच बोलायचं नाही आहे. आणि तो कोण आहे तुझं आता गाडीवर गेला तो कोण आहे तो?
सर, तो आमच्या गावातला मुलगा आहे. मला उशीर होत होता तर नाही का, म्हणून मग चल म्हणे सोडून देतो तुला. चांगला आहे, घरगुती घरोबा आहे आमचावाला चांगला, माझ्या मामाचाच मुलगा लागते तो. तर ते माझ्या गावातला मुलगा आहे सर. काय झालं सर, काय झालं? तुम्ही बोलून नाही राहिले बरोबर, काय झालं सर? ते काल थांबली नाही म्हणून होय का तुम्हाला राग आला?
नाही नाही, तसं तिचं काही नाही आहे. अन मला आता तुझ्यासोबत काही बोलायचं पण नाही आहे. तू जा अन तुझ्या क्लासमध्ये जा आणि मला काही नाही बोलायचं तुझ्यासोबत, जा.
काय झालं या सरले, असे काऊन बोलून राहिले हे सर? ह्या सरले काय झालं एवढं? एवढे काऊन असे हे करून राहिले हे सर? काय झालं? श्याम्यासोबत मी श्याम्याच्या गाडीवर आली म्हणून तर नाही ह्या सरले राग आला? मला तसंच वाटून राहिलं श्याम्याच्या गाडीवर आले म्हणून. तेव्हापासूनच हे सर असे फुगून आहे. हा किती रागानं पाहून राहिले होते माझ्याकडं.
चाल बाई, पटपट भाकर बांधतो. कोणाच्या वावरात जायचं आणि कोणाच्या नाही तर काय माहीत का, आज सांगितलंही नाही. हा जायचं आहे जायचं आहे म्हणे बाई निर्मलाबाई. अन कोणाच्या वावरात जायचं आहे आणि कोणाच्या नाही तर काय माहीत का बापा कोणाच्या वावरात जायचं आहे. चाल पहिले. तर हे अरुणचे बाबा तर जेवण करून गेले. आता चाल बरं, मी पटपट थोडीशी दोन चार घास खातो आणि जाऊन पाहतो निर्मलाबाईच्या घराकडं कोणाच्या जायचं आहे आणि कोणाच्या नाही तर. मागचं बी झाडाचं होतं, झाडून घेतलं बाप्पा आता. हा आता संध्याकाळपर्यंत काही हे नाही, माणसं कुठं झाडते रे बाप्पा. हा बरं झालं थोडंसं घाई गडबडीत का होईना एक दोन फळे तर लावले, तेवढंच बरं वाटते, नाही तर रगरग होते अंगण सारं. इकडून आल्यावर झाडूशा वाटत नाही, संध्याकाळचा वेळ राहते तर, हा दिवाबत्तीचा, म्हणून आता पहिले झाडून घेतलं. जेवून घेतो पहिले आणि जाऊन पाहतो कोणाच्या जायचं आहे का कोणाच्या नाही तर. हा हो काय आहे का नाही आहे तर आज. नाही चंदा, तू कशी काय आली व?
जायचं नाही का हो आज? आहे नाही का हो कोणाचं?
आहे ना, म्हणून तर तुला सांगायला आली. निर्मला बाईले वेळ नाही भेटला. आ ते सुनेले करू लागून राहिली माय पोरीले. ते पोरीची तब्येत बरोबर नाही ना, तर आज तिनंच केलं सर्व काही. तर ते म्हणे मला अंजनीबाईच्या घरी जाय म्हणे आणि सांग म्हणे अंजनीबाईले ले करायला लाव म्हणे, नाही तर ते राहीन म्हणे आज हाय नाही हाय नाही अशाच याच्यात राहीन म्हणे विचारत ते, आणि काही करत नाही म्हणे लवकर. तर म्हणून आली त्या घराकडे. माय झालं आहे. आ तर तू भाकर पाणी बांध बा म्हटलं आणि ये तिकडं. आ अन याच्यात जायचं आहे ते शिरपत भाऊ नाही का, शिरपत भाऊ ते या दाढीवाले शिरपत भाऊ पाहिले का तू ना?
अहो हो ना, पाहिले ना. आता गावातले माणसंही नाही ओळखीन बिचारे, माहीत आहे ना. तेच ना त्या दुसऱ्या मौल्यात राहते ते, तिकडं पाण्याच्या टाकीकडं राहते तेच ना?
हो तेच ना, तेच शिरपत भाऊ. ते याचं काम नाही करत का हो ते लाकडाचं काय होतं ते दरवाजे दुरवाजे बनवत असते का नाही? हा तर ते वाले त्याच्या वावरात जायचं आहे म्हणते. तर पटपट कर बा म्हटलं, नाही तर तू राहशील गपलतीच, जायचं नाही जायचं नाही करून तर राहशील म्हटलं एकटीच घरी. लवकर लवकर करशील नाही. स्वयंपाक गिंपाक झाला का तुया?
हो हो, स्वयंपाक गिंपाक झाला, स्वयंपाक झाला. अरुणचे बाबा जेवणही करून गेले. मी राहिली फक्त जेवाची आणि भाकर पांदी. आता मी जातच होती निर्मलाबाईच्या घरी विचारायला हाय का बा मग कोणाचं. मला माहीत पडलं होतं हाय हाय बा म्हणून, पण मी म्हटलं हाय का नाही आहे तर विचारून घ्यावं म्हटलं पहिले. बरं झालं तू आली तर, तेवढाच वेळ वाचला.
हो तर आता स्वयंपाक पाणी झालं ना ते, आता जेवून घे. जेवायची असन तर जेवून घे आणि ये तिकडं. लवकर निघू. हे पाण्या पावसाचा मोसम आहे, पटपट झालं पाहिजे त्याचं. काही डोबणं तर आता झालेच आहे, फक्त डोबी डुबीले नेत आहे आपल्याला. डोब डुबीले नेत आहे आपल्याला, तर चाल बा म्हणलं.
एवढ्या बाया लागते का हो डोबीले डोबडाब कराले?
नाही हो, अर्ध्या आपण इकडं जाऊ शिरपतच्या वावरात, शिरपत भाऊच्या, आणि अर्ध्या तिकडं जाणार आहे नानाच्या वावरात. निर्मलबाई, तू, मी आणि आपली शकुनीबाई इकडं जाऊ आपण शिरपत भाऊच्या वावरात. आणि बाकी गंगा झालं, अंता झालं, आपली ते कौसुबाई आणि आपली निर्मलाबाईची बहीण बबिता, तर तिकडं जाणार आहे चार पाच जणी त्या नानाच्या वावरात. तर आपण इकडं जाऊ म्हटलं. चाल चाल बरं, कर बरं लवकर जेव बरं, जेवायची असेल तर जेवून घे आणि ये पटकन. मी बी जेवायचीच आहे, जेवतो दोन चार घास आणि निघतो. ये बरं तू पटकन.
बरं बरं, येतो येतो येतो, जेवून जेवून येतो. झालं माय, सर्वच झालं हो. भाकर पाणी आता बांधायचं आहे, पटकन बांधतो ते. काय मला लागतेच किती जेवल्यावर, थोडीशी एक दीड पोळी असली तरी होऊन जाते. दुपारून वावरात खाली भूक लागते बिचारे वावरात, थोडंसं असो.
तर जाय मग जेव आणि बाहेर बांध भाकर आणि चाल मग, मी चालली घरी. आ चाल बरं.
झालं बाई, हाय कोणाचं तरी, तेवढेच दोन पैसे राहते जेवढं. थोडंसं जेवून घेतो आणि जातो तिकडं.